नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे अनिश्रा या यूट्यूब चॅनलवर. तर आज आमच्या गावात आहे गवळदेव. देवदिवाळीनिमित्त हा उत्सव साजरा केला जातो. तर आता मी आणि माझा मित्र विघ्नेश तिथे जातो आहे आणि आम्ही जातो आहे सायकलने. <laughs> मस्त मजा येते. तुम्हाला माझ्या गावचा व्ह्यू दाखवतो. तर आमच्या गावचे गावडेदेव मंदिर, त्याच्याच बाजूला गवळदेव आम्ही साजरा करतो. तर ही वाट आहे गवळदेवाला जायची. बऱ्याच दिवसांनी सायकलिंगचा आस्वाद घेतो आहे, मस्त वाटतं आहे. पण I am sure की माझे पाय नंतर नक्कीच दुखणार आहेत, कारण का बऱ्याच वर्षांनी मी सायकल चालवत आहे. गाई गुरांचा राखणदार म्हणजेच गवळदेव आणि त्याची पूजा आज आपण करणार आहोत. तर आम्ही पोचलेलो आहोत गावडेदेवाच्या मंदिरात आणि हे जे आहे मंदिर ते गावडेदेवाचे मंदिर आणि इथे आमची मंडळी जेवण बनवत आहे गवळदेवाचे. मी दाखवत होतो तुम्हाला गावडेदेवाचं मंदिर. हे आहे आपले गावडेदेव मंदिर. गवळदेव प्रसन्न. तर आज देव दिवाळी निमित्त जो उत्सव आहे, सर्व मंडळी जमलेली आहेत, छान अशा गप्पा चाललेल्या आहेत. इथे खालच्या वाडीतला ही गवळदेव साजरा होत आहे.
1981.
गावडेदेवाच्या बाजूची विहीर, हे मंदिर. आता इथून जाऊया आपण आपल्या मित्रमंडळींकडे, जिथे सगळे जेवण बनवत आहेत. सुंदर असा आवाज आणि हा आवाज पूर्ण गावात घुमतोय. ते जेवणाची तयारी चाललेली आहे, मंडळी जेवणाची तयारी करत आहेत.
आता जेवण तयार झाले आहे आणि आता वाडी दाखवायला जात आहेत. तर इथे देवाला नैवेद्य अर्पण करायला जात आहोत. देवाला वाडी दाखवायचा प्रोग्राम चाललेला आहे. गावडे देवाला वाडी दाखवायचा कार्यक्रम चालू आहे. आपल्या गावचे डेकोरेटर पोयरेकर आजोबा मस्त गाणी लावलेले आहेत. खालच्या वाडीतल्या वाडीची वाट पाहत आहोत. ते आल्यावर दोघांची एकत्र आपण वाडी दाखवणार आहोत. आणि खालच्या वाडीची पण वाडी आता आलेली आहे. वाडी दाखवून झालेली आहे. आता सर्व मंडळी जेवणासाठी बसत आहेत. वाडी दाखवण्याचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता आम्ही जेवायला घेत आहोत. इथे दुसऱ्या वाडीतले आपले मंडळी जेवायला बसलेले आहेत आणि आता आम्ही जात आहोत जेवायला. तर आपली मंडळी सुद्धा आता जेवायला बसलेले आहेत. तर आपल्या गावाची पंगत बसलेली आहे आणि आपल्या गावची एक प्रथा आहे की दोन ताटं एक वाघाला आणि एक कोल्ह्याला द्यावं लागतं. तर ही दोन ताटं आपण वाघ कोल्ह्याला असं अर्पण करत आहोत. तर अशा प्रकारे आम्ही गवळदेवाच्या जेवणाचा म्हणजेच प्रसादाचा कार्यक्रम संपन्न केला. तर आता आम्ही गवळदेवाचे गाराणे घालायला जात आहोत. तर हा आपला गवळदेव. तर आता गवळदेवाला गाराणं घालण्यासाठी सगळे मंडळी जमलेले आहेत.
जय देवा गवळदेवा महाराजा.
होय महाराजा.
सालाबाद प्रमाणे या वर्षी आपली मळावाडी संपूर्ण मळावाडीतर्फे या ठिकाणी तुझा वार्षिक या ठिकाणी केलेला आहे आणि रखवालीचा नारळ ठेवलेला आहे. आज या ठिकाणी गुरढोराचा हा दैवत आहे.
महाराजा. होय महाराजा.
ह्या दैवतामध्ये आज ह्या ठिकाणी जे कोण गुरढोरं आणि बाळ गोपाळ आहेत त्यांना सुखी ठेव आणि तुझा जो प्रोग्राम मुलं करतायत, वाडीतले आमचे बंधू करतायत आणि सर्वत्र ग्रामस्थांतर्फे देवाच्या सहाय्याने सर्व तो प्रोग्राम पार पाड आणि एवढं सगळं सहाय्य कर आणि सर्व तो खुशी कर.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. देवाला गाराणं घालून झाल्यानंतर आता गावडे देवाला आपण गाराणं घालायला जात आहोत.
आमचे marathi एकटे राजा महाराजा तसंच ह्या आज त्यांनी काय जागा वर्षाच्या वर्षात करतो.
येणार नाही अशी खबरदारी घे. चुकला मातला तर माफ कर महाराजा. अन्याय सरकार हो महाराजा.
होय.
हो महाराजा, त्यांच्या धंदा व्यवहारात बरकत दे महाराजा. काय चुकी असेल तर तुझ्या पायावर राजू.
होय महाराज. गारण घालून झाल्यानंतर आता आम्ही जात आहोत आमच्या घरी. संध्याकाळी ह्याच गावड्या देवाच्या इथे दिंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आचराचे मंडळी दिंडी करायला येणार आहेत. आता तुमची रजा घेतो इथेच आणि संध्याकाळी प्रोग्राम, दिंडीचा प्रोग्राम असेल त्याचे व्हिडिओज तुम्हाला दाखवतो.